महाराष्ट्राला सहकारातून समृद्धीकडे नेणार अशा प्रकारचं वक्तव्य केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांनी केलेलं आहे. पतसंस्था, जिल्हा सहकारी बँकांना सक्षम करणार अशा प्रकारचं वक्तव्य Pudhari Newsच्या महासमेटमध्ये केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांनी केलेलं आहे. गावातील सोसायट्या तसेच दूध डेअरी यांचा देखील विकास करणार अशा प्रकारचं आश्वासन देखील Pudhari Newsच्या या कार्यक्रमामध्ये केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांनी दिलं आहे.
6,000 कोटी रुपये मागच्या केवळ एक वर्षात गुजरातमधल्या सहकारी बँक, राज्य सहकारी 6,000 कोटी राज्यातल्या सगळ्या जिल्हा बँकेच्या याच्यामध्ये वाढ झाली का, तर याची अंमलबजावणी सुरू झाली. ही जर सगळीकडे झाली तर जिल्हा बँक सक्षम होईल, राज्य सहकारी बँक, आणि मग त्याच्यातली अनियमितता किंवा त्याच्यामध्ये होणारी काही गोष्टी याला एक वेगळी देशाची एक सहकाराचं एक नवीन नीती किंवा आपण त्याला एक धोरण तयार होतं आहे, त्यानुसार याची कार्यवाही पुढच्या काळात चालेल. अशा पद्धतीचं एक सहकाराचं एक मोठं धोरण आत्ता त्याच्यावरती काम चालू आहे, पुढच्या काही दिवसामध्ये ते धोरण येईल. आणि म्हणून जर ग्रामीण अर्थव्यवस्था सक्षम करायची आहे, शेतकरी जर समृद्ध करायचा आहे तर गावातली सोसायटी, दूध डेअरी आणि त्या अनुषंगानं जिल्हा बँक ह्या सक्षम करण्याकडे आमचं खूप मोठं आज पुढच्या दृष्टीनं, पुढच्या भविष्याच्या दृष्टीनं आमचं नियोजन सुरू आहे. मागच्या 10 वर्षातला जर एकूण तुम्ही देशातल्या एकूण या जर सेक्टरचा विचार केला तर बघा, मागच्या 10 वर्षात देशात नव्यानं 75 विमानतळ तयार झाले, नव्यानं 75 एअरपोर्ट्स निर्माण झाले, 469 नवीन हवाई मार्ग देशांतर्गत किंवा विदेशात नवीन सुरू झाले. त्यामुळे या क्षेत्रात एक मोठी क्रांती आत्ता घडती आहे. पुढच्या काळातलं 2047 माननीय प्रधानमंत्र्यांनी जे म्हटलं विकसित भारताचं, ज्यांनी जो संकल्प केला त्याच्यामध्ये 2047ला या देशामध्ये 400 विमानतळ असतील. अशा प्रकारचं कामाचं नियोजन ज्या त्या मंत्रालयाला ज्याला त्याला दिलं, त्यामुळे त्याच्यावरती आम्ही आता काम करायला लागलो.